रविवारची सकाळ आहे. अगदी 8-8:30 वाजता आम्ही आज उठलो. काहीही प्लॅन नव्हता हं. दिवस अगदी निवांत घालवायचा असंच अगोदर ठरलं होतं. रात्री त्यासाठी लेटपर्यंत बिग बॉसही बघत राहिलो. आहोंना 4-5 दिवसांपासून सुट्टी होती, त्यामुळे रोज सतत एकदा का होईना पण त्यांचं माझ्या पाठीमागं टुमणं सुरू होतं की चल ना कुठेतरी बाहेर, चल ना गं, ॲटलिस्ट मॉलला तरी चल. आज तर अगदीच चेहरा बारीक करून ठेवला होता त्यांनी की मी गाडी अशीच पार्किंगमध्ये लावण्यासाठीच घेतली आहे का, चल ना कुठे तर. मग ठरवलं की चला ठीक आहे जाऊया, ॲटलिस्ट कुठेतरी जाऊन येऊ आपण. प्रितीशची बिलकुल इच्छा नव्हती पण जबरदस्ती त्याला मी घेऊन जाणार होते आज. आणि खूप दिवसांपासून मनात एक होतं की गगनगिरी महाराजांचा मठ आहे खोपोलीला, तिथे जायचं. खूप छान पीसफुल असं ते ठिकाण आहे आणि त्या ठिकाणाला भेट द्यायची. आपलीच एक सबस्क्रायबर मैत्रीण आहे, तिने मला इन्स्टावरती या मठाबद्दल माहिती दिली होती. एक छानसं रील तिनं मला सेंड केलं होतं आणि ते पाहता क्षणीच मी ठरवलं होतं की नक्की जाईन. तर चला आज आपण तिकडेच जाणार आहोत. ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि बरोबर 10 वाजता आम्ही घर सोडतोय. घरातून बाहेर पडताना अगदी देवाला सोबत घेऊनच निघायचं कुठेही, ही लहानपणापासूनची सवय आहे.
अभ्यास केलाच पाहिजे. ऑप्शन दुसरा काय ऑप्शन?
अभ्यास म्हणजे दहावीचा नाही बरं का, असेच काहीतरी फिजिक्सचे रँडमली व्हिडिओ पाहतोय तो. आणि आम्ही फक्त गाडीत बसून फिरायचं काम करतो, गाडी स्वच्छ ठेवण्याचं काम नाही करत बरं का.
10 वाजून 6 मिनिटं होत आहेत. Unplanned trip, अचानक ठरलंय आणि निघालोय.
काय असेल?
कधी आयब्रोज करणार आहे मी देव जाणे. आहोंचे आयब्रोज मात्र आयब्रोज केल्यासारखे आहेत बघू, आणि प्रीतीचे पण तसेच झालेत. माझेच बघा, काय मुहूर्तच भेटत नाहीये जायचा. चला हो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती चलो
मोरया, मोरया, चला.
आमच्या घरापासून गगनगिरी महाराजांचा मठ हा 68 म्हणजेच 68 किलोमीटरवरती दिसत होता. तर हार्डली जास्त काही वेळ नाही, 1 तास ते 1.5 तासामध्ये आपण पोहोचणार आहोत जर का ट्रॅफिक नसेल तर. आणि लकीली जाताना तर ट्रॅफिक नव्हतं. आता येताना बघूया पुढे काय असणार आहे.
वरती हॉटेल, खाली
किती वाजतायत? 11:15 ना?
11 वाजून 8 मिनिट झालेली आहे.
ओके, तर आम्ही आता आहोत, हा कोणता बोगदा आहे?
खंडाळा.
खंडाळ्याच्या बोगद्यामध्ये. आणि खूप दिवसांनी छोटीशी का होईना अशी ट्रिप काढून छान वाटतंय, मस्त वाटतंय. पण तरी सुद्धा प्रितीशला मस्त वाटत नाहीये, तो नाराज आहे, त्याला यायचं नव्हतं. कंटिन्यू आता अभ्यास चालू आहे. काय आता दिवे लावणार आहे माझा मुलगा, त्या दिव्याला आणि त्या देवालाच माहिती. बघा.
खूप मोठ्या लागून सगळ्या सुट्ट्या आलेल्या आहेत आणि सगळी लोकं बाहेर पडतात घरातून. मग तेच टेन्शन होतं की यार रस्ता जर पॅक असेल, कारण ऐकलं होतं मुंबई पुणे हायवे 10-10 तास जाम लागतोय, पण आज काही नव्हतं. लकीली खूप रिलॅक्समध्ये अगदी 1.5-1.25 तास लागला असेल हार्डली. आता आपण खोपोली गावामध्ये प्रवेश करतोय. मठ आलेला आहे, गावातून अगदी जवळच आहे, समोरच दिसतो अगदी एंट्री केल्या केल्या. आणि चला बघूया की गर्दी असणार आहे का निवांत रिलॅक्स आपलं दर्शन होणार आहे.
सुंदर आहे.
मेन मंदिर आणि हवन हॉल याच्यामधून ना अशी एक छानशी नदी गेली आहे. इथे ही एवढी लाईन दिसतीये ना, ही लाईन दर्शनासाठी नाही आहे, तर या मठामध्ये दुपारी महाप्रसादसुद्धा असतो. ते कुपन घेण्यासाठी 25 रुपये I think एका कुपनचे चार्जेस आहेत, त्याच्यासाठीची ही लाईन आहे. आणि दर्शनाची लाईन तर वेगळीच आहे, ती तुम्ही पुढे पाहालच. आता या सगळ्याचा परिणाम काय झाला असेल <laughs> तर जे व्हायला नको होतं तेच झालं आहे. प्रितिशला इतकं समजावून आणि त्याच्या मनाच्या विरुद्ध अगदी खूप काही पीसफुल ठिकाण आहे, तुला खूप छान वाटेल, शांत वाटेल, तू इतका अभ्यास करतोयस, एक्झामच्या तयारीसाठी तुला बेटर जाईल, हे असं काहीसं मी त्याला सांगून घेऊन आले होते. आणि इथे येऊन पाहताय तर एवढी सारी गर्दी, अगदी परत जाईस तोपर्यंत त्यानं मला चिडवलं, मम्मी खूप छान वाटलं हं, मला खूप पीसफुल ठिकाण होतं हं, खूप रिलॅक्स झालो हं मी, हे असे सततची त्याची वाक्य मला ऐकून घ्यावी लागली. हे ठिकाण, हा मठ खरंच खूप सुंदर आहे. अगदी डोंगरात वसलेला आणि ही छानशी नदी आणि झाडाझुडपांनी बहरलेला आणि हा खरंच शांत आणि मनाला प्रसन्न करणारा मठ आहे. पण कधी, आत्ता नाही, या पिरियडमध्ये तर नाहीच नाही. पावसाळ्यामध्ये हे ठिकाण अतिशय सुंदर असणार आहे आणि मी तसाच काहीसा व्हिडिओ पाहिला होता, फक्त आमची येण्याची वेळ इकडं चुकली आहे. जर का तुम्हाला कधी या गगनगिरी महाराजांच्या मठाला व्हिजिट करायची असेल तर पावसाळा तुम्ही कन्सिडर करू शकता.
अगदीच सुंदर वाटेल, छान वाटेल. आणि ऑड डेला जेव्हा कोणी नसतं तेव्हा तर किती पीसफुल वाटेल, इमॅजिन करा. आम्ही आलो पण अगदी चुकीच्या वेळेला आलो आहोत. इतके दिवस घरी बसलो, अजून एक दिवस बसलो असतो आणि नंतर वेळ काढून इथे आलो असतो ना, तर खूप छान वाटलं असतं. तुम्ही पाहिलं, हवन हॉलमध्ये गगनगिरी महाराजांच्या फोटोचं दर्शन घेतलं आम्ही लाईनमध्ये उभं राहून तेही. आणि त्यानंतर मेन मंदिराकडे येण्यासाठी एक छोटासा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या खालून नदी गेली आहे, म्हणजेच दोन्ही मंदिराच्या मध्ये छान अशी नदी वाहती आणि अगदी खळखळून भरपूर पाणी आहे, खोल आहे आणि वरून छानसा असा ब्रिज. पुढे आल्यानंतर मेन मंदिरात दर्शन घेतल्यानंतर इथे एक गार्डन आहे आणि इतका सुंदर हा असा व्ह्यू दिसतो इथून, बघू शकता. आहे की नाही सुंदर ठिकाण? एकदा व्हिजिट करण्यासाठी तर नक्कीच छान आहे. इथे तुम्हाला राहायला यायचं असेल तर भक्तनिवासाची सुद्धा सोय आहे. म्हणजे दुरून जर का कोणी इथे येत असेल, त्यांना राहायचं असेल तर इथल्या इथे सोय आहे. आणि आहो तिकडे गेले, त्यांनी इन्क्वायरी केली तर पर पर्सन त्यांनी सध्याचा 500 रुपये रेट सांगितला. तर आहोंचं असं म्हणणं आहे की कधीतरी आपल्याला एखादं विकेंड शांत ठिकाणी जाऊन देवाच्या सानिध्यामध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये स्पेंड करायचं असेल तर हे उत्तम ठिकाण आहे. बघा ही गर्दी, अगदी दुनियाभराची सगळी लोकं आज इकडेच आलेत दर्शनासाठी आणि त्यात आम्हीसुद्धा भर. तर वाटतंय तुम्हाला प्रितीशने दर्शन घेतलं असेल या लाईनमध्ये उभं राहून? नाही, खूप मोठी लाईन होती ही. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. थोडा वेळ पाठच्या साईडला गार्डनमध्ये गेलो, बसलो आणि आम्हाला तर माहितीच नाही इथे म्हणे कुठे मागे शंकर पार्वतीचं मंदिर आहे. प्रितीशने इतकी घाई केली होती ना आमच्या पाठी की आम्हाला काही सुचलंच नाही. आपण बघतो ना व्हिडिओजमध्ये की reel life versus real life, तर तसंच काहीसा एक्सपिरियन्स आज आम्हाला आलेला आहे. घरातून निघताना खूप काही छान छान विचार करून निघाले होते मी. जायचं, खूप छान पीसफुल ठिकाण आहे, तर अगदी छान क्वालिटी टाईम स्पेंड करायचा, मठातच मठातला प्रसाद घ्यायचा, अगदी स्वस्तात मस्त जेवण करायचं. आणि हे सगळं मी आहोंना सांगितलं होतं, पण प्रितीशला सांगितलं नव्हतं, कारण त्याला नाही आवडत अशा ठिकाणी जेवायला.
माशांना खाऊ घालतायत ना?
गार्डनमध्ये थोडासा टाईम स्पेंड करून झाल्यानंतर छान छान फोटो काढले आणि लगेच रिटर्न निघालो. तर जेवायला बघा ही अशी तिथे कंडिशन होती. खरंच आज भयानकच गर्दी होती आणि असं खाली बसून I think भाताचं जेवण होतं, प्रसाद होता, घ्यायला हवा होता खरं तर, पण गर्दी खूप होती.
तसं तर 2024मधलं हे शेवटचं देवदर्शन होतं. ॲटलिस्ट महाराजांच्या मठाला पायतरी लागले, बाहेरून का होईना पण दर्शन झालं, बरं वाटलं मनाला. आणि हो, 2024च्या अगदी 1 जनवरीला जर का तुम्ही माझे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी नीलकंठेश्वरला गेले होते आणि तेव्हापासून वर्षभर मी खूप साऱ्या देवस्थानांना व्हिजिट दिली आणि त्याबद्दल देवाचे खरंच मनापासून आभार. ओन्ली ग्रॅटिट्यूड, ग्रॅटिट्यूड आणि ग्रॅटिट्यूड. यानंतर आहो आम्हाला एका छानशा सुंदरशा ठिकाणी जेवायला घेऊन आलेले आहेत. द किनारा विलेज रिसॉर्ट असं हे रिसॉर्ट आहे आणि या ठिकाणी आहो यापूर्वी येऊन गेलेले आहेत त्यांच्या मित्रांसोबत.
जागा नाही कुठेच पण.
आहे, भेटेल.
अगदीच सुंदर विलेज आहे हे. अर्धा तासाचा वेटिंग पिरियड होता, कारण तुम्ही गर्दी पाहतायच, खूप गर्दी होती इकडे सुद्धा.
I told myself that maybe he ain't worth it.
अर्धा तासाचा वेटिंग पिरियड कसा संपतो इथे कळतच नाही. का माहिती आहे? कारण खूप सारे ॲक्टिव्हिटी आहेत इथे. तुम्ही पाहिलं, एक हॉरर हाऊस होता, ॲस्ट्रॉलॉजी आहेत राजस्थानवाले.
वरती आहे.
वरती आहे ना?
खाऊन बघा.
खाणार खाणार, तुम्ही खा. हा.
ॲस्ट्रॉलॉजीवाल्यांच्याकडे मी गेले होते बरं का. तिथेच बाजूला एक असं छोटंसं मंदिर होतं आणि ते ॲस्ट्रॉलॉजीवाले गुरुजी मला बोलतायत, तू कोणाला सांगू नकोस हं, मी सगळ्यांच्याकडून 300 रुपये घेतो, पण तुझ्याकडून असं काहीतरी त्यांनी विचार केला आणि मला बोलले 200 रुपये. मी म्हटलं ठीक आहे, येतेच मी माझ्या आहोंना घेऊन. पुन्हा काही मी त्या गुरुजींच्याकडे फिरकले नाही. <laughs> आहोंना तर बिलकुल आवडत नाही असं काही.
फायनली जागा मिळाली.
मिळाली मिळाली.
काय खायचं? आणि हा ही इयर एंडची पार्टी असणार आहे. यानंतर इयर एंडला बाहेर खायचं नाही.
ओके.
जेवणाची ऑर्डर दिली आणि जेवण येईस्तोपर्यंत वेगवेगळ्या अँगलनी थोडेसे फोटो काढले. आपला आवडता कार्यक्रम बरं का हा. आणि येताना गाडीमध्ये मी रीलसुद्धा बनवलं आणि ऑलरेडी ते तुम्ही पाहिलं आहे, कारण मी ते शॉर्ट्समध्ये अपलोड केलं आहे. जेवण इतकं टेस्टी आहे यांचं इथलं, पण रेटसुद्धा तितकेच हाय होते. झाली आमची आता 31stची पार्टी. आता जी काही होईल ती घरगुतीच हां, आता बाहेर नाही होणार बिलकुल. चला आता जायची वेळ झाली. खरंच हे द किनारा विलेज छान आहे, पण थोडंसं कॉस्टली आहे. थोडंसं काय, बऱ्यापैकी कॉस्टली आहे. पण अशा ठिकाणी ही मुलं मात्र जाम खुश असतात.
बिलकुल गोड नाहीये जलेबी ही.
प्रितिशला लस्सी प्यायची होती, तर आहोंना तुपातली ही जलेबी खायची होती, म्हणून जलेबीचं पार्सल घेतलं आणि निघालो. रिटर्न येताना रस्त्यावर ही अशी अवस्था होती. मुंबई पुणे ओल्ड हायवे आहे हा. आपलं मन पण कसं असतं ना, आपला रोज रस्ता रिकामा मोकळा अगदी, आपण सुसाट आणि बाजूवाले हे असे अडकलेत. हे बघितल्यानंतर पहिलं फील काय येतं मनात, अरे यार आपण वाचलो. पण असं काहीच नसतं बरं का, तीच वेळ आपल्यावर सुद्धा येऊ शकते. पण तेवढ्या पुरतं मनाला अगदी आनंद वाटतो की यार आपण नाही अडकलो ट्रॅफिकमध्ये. चला आता घरी आलेलो आहे आम्ही. आणि एकंदरीत ही अशी आजची फसलेली पण ठीक आहे, तरीसुद्धा चांगलीच म्हणायची अशी ही आमची ट्रिप होती. आल्यानंतर चहा वगैरे झाला आणि मस्त रिलॅक्स केला. त्यानंतर आजच्या जेवणामध्ये रात्रीच्या फक्त फळं होती. आहोंनी त्यांचं काम घेतले, साईला विरजण लावणे. आणि एका आपल्या मैत्रिणीची कॉमेंट होती की हे विरजण कसं लावते ते नक्की दाखव. तर जी काही आपण साय डब्यामध्ये स्टोअर करून ठेवतो ना, तर ती काढायची अगोदर, रूम टेम्परेचरला आणायची आणि नंतर एका टोपामध्ये ट्रान्सफर करून कोमट करायचं हे सगळं. ते पुन्हा ॲज it is दुधामध्ये कन्वर्ट होतं आणि त्या कोमट दुधाला मग नंतर फ्रेश विरजण लावायचं. सकाळपर्यंत छान त्याचं दही लागतं आणि ते दही नंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जेव्हा केव्हा आपल्याला त्याचं तूप बनवायचं आहे, म्हणजेच लोणी काढायचं आहे, त्या अगोदर 2-3 तास फ्रीजमधून ते लोणी, सॉरी, ते दही लावलेलं बाहेर काढून ठेवायचं, रूम टेम्परेचरला आणायचं आणि मग त्याचं लोणी काढायचं. मस्त असं लोणी निघतं. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडं सेंड करते. पुन्हा भेटेन अशाच एका व्हिडिओमध्ये. बाय.